जर तुम्हाला कायम थकवा येत असेल, पोटात दुखत असेल, सारखी लघवी लागत असेल, लघवीचा रंग बदलला असेल, अंग खाजत असेल, पायाला सूज असेल तर ही लिव्हर डॅमेजची लक्षणं असतात. लिव्हरच्या आजारांचा सर्वात मोठा इश्यू म्हणजे आपलं लिव्हर खराब होत आहे हे बहुतांश पेशंटला लिव्हर पूर्ण डॅमेज होईपर्यंत कळतच नाही. त्यामुळेच आज आपण लिव्हर पुन्हा शक्तिशाली बनवणारे असे चार अद्भुत पदार्थ बघणार आहोत, ज्यांना तुम्ही काही दिवस खाल्ल्याने लिव्हर पूर्ण डिटॉक्स होईल, लिव्हर पुन्हा तरुण होईल. हे पदार्थ न खाल्ल्याने आज लिव्हरचे त्रास वेगाने वाढत चाललेत. फॅटी लिव्हर सारखा आजार जो पूर्वी पन्नाशी नंतर व्हायचा तो आता शाळेतल्या मुलांमध्येही दिसतो. लिव्हरवर शरीरातली एक सर्वात महत्त्वाची जबाबदारी असते, ती म्हणजे आपण खाल्लेल्या अन्नातली चरबी पचवायचं काम लिव्हर करत असतं. पण दारू पिऊन, तळलेलं खाऊन जेव्हा आपण लिव्हरवर अतिताण देतो तेव्हा शेवटी लिव्हर पण हात टेकतं. त्यामुळेच आयुर्वेदात सांगितलेल्या त्याचबरोबर सायन्सच्या कसोटीतही खऱ्या उतरलेल्या या चार गोष्टी नक्की खाऊन बघा. लिव्हर पुन्हा निरोगी होण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. जीवन ऊर्जामध्ये तुमचं स्वागत आहे. जीवन ऊर्जेतील नैसर्गिक उपचारांच्या मदतीने गेल्या सोळा वर्षात गुडघा आणि मणक्याच्या आजारांनी त्रासलेल्या हजारो रुग्णांना पुन्हा वेदनामुक्त जीवन मिळालं आहे. मित्रांनो, लिव्हरमध्ये नवीन प्राणशक्ती भरणारा सर्वात पहिला पदार्थ आहे मोठ्या आकाराचा रसरशीत आवळा. आवळ्याला व्हिटॅमिन सीचं पॉवर हाऊस मानलं जातं. आवळ्यामध्ये कॅल्शियम, लोह, फॉस्फरस आणि विशेषतः असे काही अँटीऑक्सिडंट्स असतात जे तुमचं लिव्हर स्वच्छ ठेवतात, चरबीचं प्रमाण कमी करून लिव्हरची कार्यक्षमता वाढवतात. मित्रांनो, आवळ्याला लिव्हर डिटॉक्सिफिकेशनचं सर्वोत्तम फळ मानलं जातं. आवळा रक्त शुद्ध करून लिव्हरमधील विषारी द्रव्य बाहेर टाकतो, ज्यामुळे त्वचा निरोगी आणि चमकदार राहते. आवळा खाल्ल्याने तुमची भूक वाढते, चयापचय क्रिया सुधारते आणि फॅटी लिव्हर कमी व्हायला पण मोठी मदत होते. मित्रांनो, तसं तर आवळ्याचे हजारो फायदे आहेत, पण कोणता आवळा? आपण बोलतोय मोठ्या आकाराच्या आवळ्याबद्दल, ज्याचा रस लिव्हरला बळकटी देतो, शरीराला ताजं तवानं ठेवतो आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. आणि त्यामुळेच आयुर्वेदाने आवळ्याला अमृत फळ मानलंय. आवळ्यात असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सी हे लिव्हर, डोळे आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर असतात. म्हणून तुम्ही नियमितपणे आवळा खा. हा तुम्हाला मार्केटमध्ये सहज मिळेल. तसे तर आवळे बाराही महिने उगवतात, पण हिवाळा हा त्यांचा खास बहरण्याचा काळ असतो. तसं तर तुम्ही आवळा कधीही खाऊ शकता, पण आयुर्वेदाने लिव्हरच्या त्रासांवर आवळ्याला खायची एक विशिष्ट पद्धत सांगितली आहे. ही पद्धत आपण व्हिडिओमध्ये पुढे बघूयातच. तुम्ही या पद्धतीने आवळा खाऊन बघा, परिणाम बघून आश्चर्यचकित व्हाल. आणि आता बघू लिव्हरला आरोग्यदायी बनवणारा पुढचा पदार्थ, जो आहे भृंगराज. आज जरी भृंगराज केसांसाठी प्रसिद्ध असला तरी भृंगराजची पानं आयुर्वेदात पूर्वीपासून लिव्हरवरचं रामबाण औषध म्हणून वापरलं जातं. मित्रांनो, भृंगराज लिव्हरसाठी अमृतापेक्षाही कमी नसतो. लिव्हर कमजोर असेल, पित्त वाढत असेल, अंगात जडपणा असेल तर भृंगराज नक्की खायला पाहिजे. अभ्यासातून हे सिद्ध झालंय की भृंगराज लिव्हरला आतून स्वच्छ ठेवतं, शरीरातली विषारी द्रव्य बाहेर काढतं, ज्याने शरीर हलकं आणि टवटवीत राहतं. दोन हजार सतरामध्ये झालेल्या रिसर्चमध्ये जेव्हा अल्कोहोल लिव्हर डिझीज असणाऱ्या व्यक्तींवर भृंगराजचे प्रयोग झाले तेव्हाही सत्तर टक्के व्यक्तींमध्ये अत्यंत सकारात्मक रिझल्ट मिळाले. भृंगराजने लिव्हर डिटॉक्स होतं आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्याचबरोबर भृंगराज केस वाढीवर सुद्धा अत्यंत उपयुक्त असतं. योग्य पद्धतीने भृंगराज वापरल्यास केसांच्या मुळामध्ये ब्लड सर्क्युलेशन सुरळीत होऊन केसांचे फॉलिकल्स वाढतात. काही दिवसातच डोक्यावर नवीन केस उगवतात. भृंगराजला नेमकं कसं खायचं हे आपण व्हिडिओच्या पुढे डिटेलमध्ये बघूयात. पण त्याआधी जर तुम्ही गुडघेदुखीने हैराण झाला असाल, गुडघ्याची गादी झिजली असेल, सर्व पर्याय वापरून पण फायदा होत नसेल तर गुडघेदुखी आणि कंबरदुखीच्या वेदनांवर खात्रीशीर आराम मिळवण्यासाठी एकदा जीवन ऊर्जाला आवर्जून भेट द्या. जीवन ऊर्जाकडे गुडघेदुखीसाठी अत्यंत इफेक्टिव्ह असा नैसर्गिक हिलिंग प्रोग्राम आहे, ज्यांच्या मदतीने आजपर्यंत शेकडो व्यक्तींच्या गुडघेदुखीवर मोठा फायदा झाला आहे. आज भारतात गुडघ्याचे त्रास प्रचंड प्रमाणात वाढलेत, पण जीवन ऊर्जाने शोधून काढलेल्या उपायांनी नैसर्गिकरित्या हाडांच्या वेदना दूर व्हायला मोठी मदत मिळू शकेल. जर तुमच्या ओळखीमध्ये खरंच कोणाला गुडघ्याचा किंवा कमरेचा असह्य त्रास असेल आणि त्या व्यक्तीला बरं व्हायचा योग्य पर्याय मिळत नसेल तर त्याला जीवन ऊर्जातील तज्ज्ञ डॉक्टरांना नक्कीच संपर्क करायला सांगा. आता आपण लिव्हरला डिटॉक्स करणारा पुढचा पदार्थ बघूयात, जो आहे मातीचा सुगंध असलेली कुटकी. मित्रांनो, अनेक संशोधनामधून हे सिद्ध झालंय की कुटकी लिव्हरसाठी एक सुपरफूड असतं. कुटकीमधले पिक्रोसाइड्स आणि कुटकिन हे लिव्हरसाठी कुठल्याही मॉडर्न सप्लिमेंटपेक्षा जास्त प्रभावी असतात. कुटकीने लिव्हरच्या पेशी निरोगी राहतात आणि जॉन्डिस, हेपेटायटिस किंवा फॅटी लिव्हर हे प्रॉब्लेम सहज आटोक्यात येतात. कुटकीचा आणखी एक फायदा म्हणजे लिव्हरच्या कॅन्सर सेल्सला कुटकी सुरुवातीच्या स्टेजलाच रोखू शकते. अनेक रिसर्चमधून हे समोर आलंय की कुटकी लिव्हरमधले एन्झाईम संतुलित ठेवते, वाढलेले बिलिरुबिन ही कंट्रोल करते. अनेक जण कडू चवीमुळे कुटकी खात नाहीत, पण व्हिडिओच्या पुढे मी तुम्हाला कुटकी खायची अशी एक पद्धत सांगणार आहे ज्याने कुटकी कडूही लागणार नाही आणि कुटकीचा आपल्याला पूर्ण फायदा देखील मिळेल. आणि आता आपल्या लिस्टमधील शेवटचा शक्तिशाली पदार्थ बघूयात, जो आहे उसाचा रस. मित्रांनो, उसात असलेली नैसर्गिक साखर, फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स पचनाला गती देतात, आतड्यांना ताकदवान बनवतात आणि बद्धकोष्ठतेला पळून लावतात. उसाच्या रसातले अँटीऑक्सिडंट्स लिव्हरमधील विषारी पदार्थ साफ करतात आणि लिव्हर कायमस्वरूपी निरोगी ठेवतात. उसाचा रस लिव्हरच्या पेशींचं रक्षण करतो, उसाच्या रसातील दाहक विरोधी गुणधर्म लिव्हरमधील सूज कमी करतात. रोज एक ग्लास उसाचा रस पिल्याने लिव्हर डिटॉक्स होते, टॉक्झिन्स बाहेर पडतात आणि लिव्हर टवटवीत राहते. उसाचा रस हा फक्त एनर्जीच वाढवत नाही, तर तो रक्ताची कमतरता भरून काढतो, हिमोग्लोबिन वाढवतो आणि अशक्तपणा दूर करतो. तर मित्रांनो, आज आपण जे पदार्थ बघितले ते कधी आणि कसे आणि किती खायचे हे पण खूप महत्त्वाचं असतं. अनेक जण आवळा सुपारी किंवा आवळा कँडी खात असतात, पण अशा पद्धतीने आवळा खाल्ल्याने आवळ्यातली बायो ॲक्टिव्ह कंपाऊंडची ताकद कमी होते. त्यामुळे शक्यतो आवळा आपल्याला ताजाच खायचा असतो. जेव्हा तुम्ही आवळा चावून चावून खाता त्यावेळेस तो आपल्या लाळेमध्ये असे काही एन्झाईम्सला स्टिम्युलेट करतो की ज्यामुळे पचन संस्था ॲक्टिव्ह होऊन पोटातली उष्णता लगेच कमी होते. त्यासाठी तुम्ही एक मोठा आवळा घ्या, त्याच्या छोट्या फोडी करा आणि त्याच्यावर मध टाकून दिवसभरात कधीही एखाद्या स्नॅक्स सारखं खा किंवा आवळ्याचं सरबत बनवा. सरबत बनवण्यासाठी आवळा किसून गाळणीने त्याचा रस काढा, त्याच्यानंतर खडीसाखर टाकून पाण्यात मिक्स करा. हे गोड पाणी आणि आवळ्याचा रस एकत्र करा, आवळ्याचं चविष्ट सरबत तयार होईल. सकाळी अनुशापोटी हा सरबत पिल्याने आपल्याला सर्वोत्तम फायदा होतो. ताजा आवळा खाल्ल्याने लिव्हरच्या पेशींना संरक्षण मिळतं, विषारी टॉक्सिन्स बाहेर पडतात, पचनशक्ती वाढून पूर्ण दिवस उत्साहात जातो. त्याच्यानंतर नंबर येतो भृंगराजचा. भृंगराज चूर्ण तुम्हाला कोणत्याही आयुर्वेदिक दुकानात सहज मिळेल. साधारणतः अर्धा चमचा चूर्ण रात्री झोपण्याआधी कोमट पाण्याबरोबर घेतल्याने खूप फायदा मिळतो. भृंगराज चूर्ण पाण्यात मिसळून पिल्याने लिव्हरमधील विषारी घटक बाहेर पडतात, लिव्हरमधली चरबी कमी होत फॅटी लिव्हर काही दिवसातच नॉर्मल होतं. त्याच्यानंतर आपल्या लिस्टमधील तिसरा पदार्थ आहे कुटकी. आयुर्वेद संहितेनुसार चिमूटभर कुटकी पावडर मधामध्ये मिक्स करून दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणानंतर घेतल्याने काही दिवसातच लिव्हर एन्झाईम संतुलित होऊन बिलिरुबिन कमी व्हायला लागते, अल्कोहोलमुळे डॅमेज झालेलं लिव्हर पुन्हा नॉर्मल व्हायला लागते आणि ओव्हरऑलच लिव्हरची कार्यक्षमता वाढते. कुटकी अत्यंत कडू आणि तीव्र असते, त्यामुळे एका वेळेस चिमूटभरच्या वर घेऊ नका, नाहीतर जुलाब व्हायची शक्यता असते. आणि आता आपल्या लिस्टमधील सर्वात शेवटचा पदार्थ आहे जो म्हणजे उसाचा रस. उसाचा रस उन्हाळ्यात आपल्याला ताजंतवानं आणि डिहायड्रेट ठेवायचं काम करतो आणि जर तुम्ही यात थोडं लिंबू मिसळलं तर तो लिव्हर डिटॉक्सिफाय करतो, कावीळमध्ये सुद्धा मदत करतो. अल्कलाईन गुणधर्मांमुळे पित्त संतुलित ठेवतो आणि त्याच्यातील अँटीऑक्सिडंट्स लिव्हर सेल्सचे रक्षण करतात. पण उसाचा रस घेताना एक काळजी घ्यायची असती की तो संध्याकाळनंतर प्यायचा नाहीये, त्याचबरोबर ताजा असतानाच उसाचा रस प्यायचा असतो. घरी आणून किंवा फ्रीजमध्ये ठेवून हा रस चुकून पण पिऊ नका. हा रस काढल्यावर काही मिनिटांसाठीच त्याच्यातले बायो ॲक्टिव्ह कंपाऊंड स्ट्रॉंग असतात, तेव्हा जर आपण हा रस पिला तरच सर्वोत्तम फायदा मिळतो. तर मित्रांनो, हे पदार्थ लिव्हरला पुन्हा शक्तिशाली बनवतात आणि या पदार्थांचा काही दिवस वापर करून बघा, तुम्हाला नक्कीच मोठा फायदा मिळेल.
लिव्हर हा शरीरातला एकमेव असा अवयव आहे जो स्वतःची पुनर्निर्मिती करत असतो. त्यामुळे कितीही डॅमेज झालेलं लिव्हर असून द्या, जर आयुर्वेदाची मदत घेतली तर लिव्हर पुन्हा नॉर्मल बनू शकतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ फायदेशीर वाटला तर एक लाईक नक्कीच करा आणि तुमच्या माहितीत जर कोणाला लिव्हरचा त्रास असेल तर त्या व्यक्तीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्याचबरोबर जर तुमचे गुडघे झिजले असतील, स्लिप डिस्क, सायटिका किंवा गुडघ्याचे कॉम्प्लिकेटेड त्रास असतील तर एकदा तरी JIVAN URJA अस्थि चिकित्सालयात येऊन गुडघे आणि मणक्यांच्या त्रासासाठी विशेष रूपाने बनलेले प्रभावी उपचार नक्कीच करून घ्या. साल दोन हजार नऊ पासून हाडांच्या वेदनेने त्रस्त हजारो व्यक्तींना जीवन ऊर्जाचा मोठा फायदा झाला आहे. स्क्रीनवर तुम्हाला अनेक आनंदी पेशंटचे फोटो दिसत असतील. जर योग्य वेळी तुम्ही जीवन ऊर्जाला संपर्क केला तर तुमच्या आयुष्यातही पुन्हा नवीन आनंद येईल. मी आहे तुमचा आरोग्य मित्र सुजित साळुंके. धन्यवाद.